नाही, इलेक्शनचा अजून बघा, आचारसंहिता वगैरे अजून लागायच्या, तारखा जाहीर व्हायच्या. आणि मी मागं पण सांगितले की शेवटी इलेक्शनच्या बाबतीमध्ये जे काय असेल ते पक्ष वगैरे सगळे बसून आम्ही एकत्र जे असेल ते अगदी मुख्यमंत्री वगैरे, जिल्हा अध्यक्ष आहेत, अतुल बाबा आहेत, सगळेच. कारण शेवटी हा जिल्हाच आहे. आता मी आमदार आहे, मंत्री झालो, खासदार साहेब आहेत, सगळे बसून आम्ही पार्टी म्हणून जे निर्णय काय होईल, कसं लढायचं, काय लढायचं, त्याला अजून अवकाश आहे आणि योग्य वेळेला योग्य निर्णय होईल.
नगरविकास आघाडीकडून नव्यांना संधी देणार का परत आहे तसेच ठेवणार काय?
नाही, संधीचा विषय अजून नाहीच आहे, कारण अजून इलेक्शनच्या तारखाच जाहीर होत नाही आहे. आता इच्छुक तर अनेक लोक आहेत, सगळं आपण जे काही ऐकतो वाचतोय, आता त्याच्यातनं शेवटी शहरासाठी काम करणारा आणि म्हणजे नगरसेवक म्हणून असू दे किंवा नगराध्यक्ष म्हणून, म्हणजे माझी भूमिका हेच आहे की त्यांनी नुसतं पद पाहिजे म्हणून होण्यात अर्थ नाही. तुम्ही त्या पदाला जो आहे तो न्याय दिला पाहिजे चांगल्या पद्धतीनं. पुढचे 5 वर्ष निवडून आल्यानंतर त्यांनी काम करावं. राज्य सरकारकडनं निधी आणून देण्यासाठी आम्ही प्रयत्न नेहमी करत असतोय, करू, पुढंसुद्धा करू. आपलं सरकार आहे म्हटल्यावर जास्त निधी आणू, पण ते करत असताना शहरातलं नियोजन जे आहे ते नीटनेटकं झालं पाहिजे. उगाचच कुठंतरी पैसे टाक, उगाच कुठंतरी काय कर, उगाचच माझ्या वॉर्डातलं गटरच करा, हेच करा. आता हे गटरची कामं कशासाठी असतात हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. तर तुम्ही काहीतरी शहराच्या दृष्टीने केलं पाहिजे. नुसतं माझा वॉर्ड, माझीच गल्ली, माझंच हे असं बघणारी लोकं नगरपालिकेत नसावी असं माझं मत आहे. ज्यांना सगळ्या शहराचं हे करायचं आहे, आज शहराला हे मी परवा पण बोललो की ही संधी आपल्याला आली आहे, आज आपल्याला फार चांगलं काम करण्याचं आहे. आज सरकार आपलं आहे, आज देवेंद्र फडणवीसांसारखा मुख्यमंत्री हवा जे आपल्याला भरभरून आपल्याला देतील. शिंदेसाहेब आहेत, शिंदेसाहेबांकडं अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे, ते या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. अजितदादा परत ते पालकमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे, त्यांचं सातारवर पहिल्यापासून लक्ष आहे, प्रेम आहे. आता एवढी सगळी आहे, तेव्हा आता आपण घेण्याची मानसिकता आपण नीट ठेवली पाहिजे. उगाचच काहीतरी कुठंतरी म्हणजे वर्षभरापूर्वी झालेलं गटर परत पाडा, त्याला मग पाईप घाला, मग ती पाईप छोटी पडली मग मोठी पाईप घाला, मग आता ती असले असले प्रकार हे नगरपालिकेतले थांबले पाहिजे. बिलं काढण्यासाठी नगरसेवक नसावं असं माझं स्पष्ट मत. काम करा शहराचं हे, आणि सातारचं सातारच राहू दे, काय सातारचं सिंगापूर करायची गरज नाही, काय नाही. आपला सातारा आहे, सातारा पण चांगला सातारा करूया, एवढंच माझं मत.